नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माजी आमदार बाळाराम पाटील साहेब आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी पनवेल शहर पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. नेमका प्रकार काय ते आपल्याला जाणून घ्यायचा आहे. मोठ्या संख्येने त्यांचे सहकारी या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. काय विषय आपल्याला जाणून घ्यायचा आहे साहेब? खरं म्हणजे आता आज पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आपण इथे पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करतात, काय प्रकार आहे नेमकं मला सांगा.
आज दुपारी या ठिकाणी पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि त्यांच्या हस्ते नैनाच्या प्रकल्पामधील जे विकास कामांचं पॅकेज आहे त्याचं उद्घाटन ऑनलाईन होणार आहे. ह्या एकंदरच प्रकल्पाला या परिसरातल्या शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे, कारण हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या जमिनी लाटून सिडको नैना शासन मलिदा कमावणार अशा पद्धतीचा प्रकल्प आहे. एक तर शेतकऱ्याला ह्या जमिनीच्या बाबतीत जो स्वेच्छा अधिकार पाहिजे, माझ्या जमिनीचं मी काय करावं तो अधिकार नाही आहे. सिडको नैना परस्परच काही निर्णय ठरवते, ते अंमलात आणतंय. अर्थात सत्ताधारी शासन करते आणि या ठिकाणचे स्थानिक आमदार हे त्याच्यामध्ये सहभागी आहेत किंवा यांची मिलीभगत आहे आणि त्याच्यातून शेतकऱ्यांना देशोधडीला लावून लाखो कोटी रुपयांचा मलिदा शेतकऱ्यांच्या जमिनीवर कमवण्याचा नैना आणि शासनाचा उद्देश आहे. आपण बघितलं तर पनवेल किंवा नवी मुंबईच्या परिसरातील सर्वात मोक्याच्या आणि सर्वात मौल्यवान जागा असणारा हा पट्टा आहे, पण आज ह्या जागांची किंमत किंवा हे शेतकरी देशोधडीला लागलेले आहेत. अगदी आपल्या पनवेल महानगर क्षेत्रातल्या करवले, तुर्भे, धानसरसारख्या ठिकाणी जो भाव येतोय त्याच्या 30%ही भाव या सर्वात मोक्याच्या आणि पनवेल शहराला लगत असलेल्या जमिनींना आज येत नाही, ही परिस्थिती आहे. त्या ठिकाणचे शेतकऱ्यांना जे लाभ मिळत आहेत त्याच्या 10%ही लाभ ह्यांना मिळत नाही आहेत आणि कुठंतरी शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून शेतकऱ्यांच्या 3 पिढ्यांचं वाटोळं करण्याचं काम या ठिकाणी शासन सिडकोच्या आणि नैनाच्या माध्यमातून करतोय. अर्थात नैनाच्या माध्यमातून या जमिनी 60% शासनानं ताब्यात घेतल्यात. माझ्या पाहण्यामध्ये देशातला हा एकमेव प्रकल्प आहे की ज्या ठिकाणी शेतकऱ्याला कुठलाही मोबदला नाही आहे, शेतकऱ्याची संमती नाही आहे, शेतकऱ्याला प्रकल्पाचे लाभ नाही आहेत. उलटा शेतकऱ्याकडनं जे काढता येईल तेवढं काढून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. शेतकऱ्याला मिळणार 40%, ते 40% भूखंड मिळत असताना ज्या ठिकाणी शेतकऱ्याचं घर आहे त्या घरावर हे 40%चे भूखंड नैनानं काढलेले आहेत.
म्हणजे प्रत्यक्षात या शेतकऱ्याचं घर उद्ध्वस्त करून त्याला 40% भूखंड आम्ही देतोय म्हणून म्हणायचं आणि सिडकोला मात्र 60% भूखंड घ्यायचा. अशा पद्धतीचा प्रकल्प किंवा अशा पद्धतीचं नियोजन आता पावे तो या ठिकाणी या देशामध्ये कुठेही झालेलं नाही आहे. हा पहिला प्रकल्प आहे आणि म्हणून ह्या प्रकल्पाच्या विकास कामांचं उद्घाटन या ठिकाणी पंतप्रधानांच्या हस्ते ऑनलाईन होत असताना आम्ही मंडळी भविष्यातल्या या नैना प्रकल्पाविरुद्धच्या लढ्याची आखणी कशी करावी यासाठी जमलेलो आहोत. पण त्या ठिकाणी त्या बैठकीनंतर आमचे सहकारी आणि नैना प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष वामन शेळके यांना पोलिसांनी अटक केली, अनिल ढवळे यांना पोलिसांनी अटक केली. खरं तर या 11 वर्षाच्या कालखंडात जेवढी म्हणून आंदोलनं नैना प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती आणि आम्ही मंडळींनी केली, कुठल्याही आंदोलनामध्ये कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी आम्ही घेतली. आम्ही आत्मक्लेश स्वतःला करून घेतोय, आम्ही गावं बंद करतोय, आम्ही चालत 19-19 किलोमीटर शासनाला आमची कैफियत मांडायला जातोय. ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री त्या ठिकाणी आम्हाला वेळ देतोय पण भेटत नाही. राज्याचा मुख्यमंत्री सातत्यानं आपली भूमिका व्यवस्थित आहे, योग्य आहे, आपण बैठक करू, निर्णय घेऊ, पण बैठक होत नाही, निर्णयाचा प्रश्नच नाही. असा सारा सावळा गोंधळ आहे. या संदर्भात शासन, नैना आणि सिडकोचं प्रशासन आणि ज्यांनी कवडीमोल भावात जमिनी घेतलेल्या आहेत असे काही भांडवलदार यांचं संगनमत आहे. भांडवलदारांच्यासाठी शेतकऱ्यांना परागंदा करण्याचं काम नैनाच्या माध्यमातून केलं जातंय. ज्याच्या जागेला आपण धराशायी करतोय, ज्याला धराशायी करतोय त्याला विचारलंही जात नाही. शेतकऱ्यांच्या 13,000 हरकती या संदर्भात आहेत, त्याच्यावर शेतकऱ्याला कळवलं गेलं नाही त्या हरकतीचं काय झालं काय नाही आणि पुढचे टप्पे या ठिकाणी होत आहेत. आज या ठिकाणी 60% जमीनवर नैनाचं नाव अधिकृत लागलेलं आहे आणि आत्ता तर या ठिकाणचे लोकप्रतिनिधी सांगणारे आमदार प्रशांत ठाकूर यांची कंपनीच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये काम करायला सज्ज झालेली आहे. हे सारं अतिशय उद्वेगजनक आणि संतापजनक आहे. पण आम्ही मंडळी जी आहोत आम्ही मंडळी कुठल्याही परिस्थितीत कोणत्याही किमतीला प्रसंगी जीवाची बाजी लावू, पण शेतकऱ्यांच्या आणि ग्रामस्थांच्या हिताचं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही, हा निर्धार करून या लढ्यात उतरलेलो आहोत. आम्ही आत्तापर्यंत आणि याच्या पुढेही सनदशीर मार्गानं या ठिकाणी आपलं निश्चितपणानं म्हणणं मांडू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवावा म्हणून प्रयत्न करतोय. पण आत्ताचे या ठिकाणचे आमदार, या ठिकाणचं सरकार, नैनाचं प्रशासन यांची या ठिकाणी संगनमत आहे आणि ते शेतकऱ्याला धुळीला मिळवून आपले स्वतःचे इमले बांधण्याच्या प्रयत्नात आहेत. याचा निषेध करण्यासाठी आमच्या सहकार्यांना जोपर्यंत पोलीस स्टेशनची हवा खावी लागेल तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनच्या आवारात धरणे आंदोलन चालू ठेवू हा निर्धार करून आम्ही बसलो.
पण आजचं हे तुमचं जे आंदोलन आहे ते निश्चितच नियोजित नव्हतं. एकतर मी नेहमी बोलत असतो की बाबा ऑक्टोबर हिट आहे आणि अशा परिस्थितीत ही सगळी मंडळी इथे बाहेर बसतील, उचित आहे का? प्रकृतीच्या दृष्टीने तुम्हालाही त्रास आहे त्याचा?
नाही, प्रकृतीपेक्षा आमच्या पुढच्या पिढ्यांचं हित महत्त्वाचं आहे. आजचा आमचा नागरिक आहे, त्याची मुलं आहेत, त्याचे नातू आहेत, अशा तीन पिढ्यांचं वाटोळं हे लावणार आहेत. एका बाजूला सिडकोच्या माध्यमातून ऐरोलीला 70 एकर जागा अदानीला देण्याचं कारस्थान मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून होतंय. अदानी खरं तर सिडको ही टाऊन म्हणजे शहरांचे शिल्पकार म्हणून 50 वर्ष काम करते आणि शेतकऱ्यांची कवडीमोल भावानं संपादन केलेली जागा टाउनशिपसाठी अदानी समूहाला देणार, त्याचा मोबदला म्हणून 13 वर्षानंतर त्या प्रकल्पाचा जो काही फायदा होईल त्याचे 10% सिडको घेणार, म्हणजे 0 रुपयामध्ये अदानीला त्या ठिकाणची 70 एकर आणि आजच्या घडीला नव्या मुंबईतील सगळ्यात हॉटस्पॉट असणाऱ्या सेंट्रल पार्कच्या बाजूची खारघरमधली 100 एकर जागा त्याच पद्धतीनं अदानीला देण्याचं कारस्थान त्या ठिकाणी शिजतंय. शेतकऱ्यांना एखादी गोष्ट द्यायची लागली तर या शासनाचे हात लुळे पडतात, त्यांना लकवा मारतो आणि अदानीला कुठल्याही परिस्थितीत काहीही देऊ ही यांची धारणा आहे. आज ऐरोलीची 70 एकर, खारघरची 100 एकर जमीन सिडको अदानी समूहाला देणार आणि प्रकल्प झाल्यानंतर 13 वर्षात त्या प्रकल्पातला 10% फायद्याचा हिस्सा घेणार, असा अहमदी महमदी सौदा सिडको करतोय.
ज्या वेळेस 13 वर्षानंतर 10% सिडकोला देण्याची वेळ येईल त्यावेळेला अदानी समूह त्या ठिकाणी प्रचंड लॉसेस या दोनही प्रोजेक्टमध्ये दाखवील आणि उलटा शासनाकडनं सरकारकडनं त्या नुकसानीची भरपाई करून द्या म्हणून मागणं करेल असा 100% विश्वास मला आहे. त्याच्यामुळे जे आज 50 वर्षापूर्वी संपादन झालेल्या नव्या मुंबईत होतंय त्याचा पार्ट 2 अतिशय वेगानं या ठिकाणी उद्या अदानी असतील, अंबानी असतील, त्यांच्या आणखी कोणी जे भांडवलदार आहेत, जे त्यांच्या मुठीत आहेत, त्यांच्या पैशावर यांचं राजकारण सगळं चालतोय. पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, हे षडयंत्र नष्टचक्र चालतोय. त्यासाठी शेतकऱ्याचा बळी देऊन खरं तर ही जमीन ज्या आमच्या बापजाद्यांनी राखून ठेवली त्या स्वर्गात गेलेल्या असतील तर ते रडत असतील की मी गुन्हा केला की मी ही जमीन विकून माझ्या हयातीत त्याचा उपभोग घेतला नाही किंवा माझ्या मुलासाठी, माझ्या नातवासाठी हे ॲसेट ठेवलं आणि आज ही परिस्थिती आमच्यावर आली. तर ह्या पद्धतीनं सरकार चालू शकतं हा माझ्या दृष्टीनं पहिला अनुभव आहे. आज या पनवेलच्या परिसरात 11 वर्षामध्ये नैनाच्या विरोधात सातत्यानं अनेक आंदोलनं झाली. ज्यांना लोकांनी आमदार म्हणून निवडून दिलं, आपली बाजू मांडण्यासाठी निवडून दिलं, त्या आमदार लोकांच्या विरोधात या ठिकाणी लोकांच्या विनाशाची भूमिका घेतायत, जाहीरपणानं ती मांडतायत. अगदी दोन्ही ठिकाणी आपण बघितली तर महापालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या विरोधात जेव्हा लोक आंदोलन करतात, कोर्टात जातात, त्यावेळेस त्यांची भूमिका आहे की जे प्रॉपर्टी टॅक्सच्या कलेक्शनला विरोध करतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांना अटक करा. जे नैनाला विरोध करतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, त्यांना अटक करा. जे महामुंबईच्या प्रकल्पाखाली जाणाऱ्या जमिनीचा नुकसान भरपाई मागतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, त्यांना अटक करा. असा नादान लोकप्रतिनिधी दुर्दैवानं या विभागानं निवडून दिलेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवावर उठणाऱ्या अशा पद्धतीचे प्रकल्प या ठिकाणी साकारतायत. आपण बघतो की मुख्यमंत्र्यांचा मुलगा ज्या कल्याण डोंबिवलीचं खासदार आहे त्या ठिकाणी पलावाच्या रहिवाशांना करामध्ये सवलत दिली जाते. मुंबई, नव्या मुंबई ठाण्यात 500 स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना करमाफी दिली जाते. तेच मागणं पनवेलकरांनी केलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांना अटक करा अशी शिफारस या ठिकाणचे आमदार करतायत. हे सारं अतिशय अगम्य आणि दुर्दैवी आहे.
भविष्याच्या कालखंडामध्ये पनवेलकरांच्या हिताचं रक्षण करण्याच्या दृष्टीनं आम्ही आमचं जे आत्तापर्यंत 11 वर्षाचं व्रत आहे ते कायम राखू आणि या साऱ्या शेतकऱ्यांचं, या गावठाणांचं, या ग्रामस्थांचं या ठिकाणी ज्यांनी घरं घेतली, आता ही घरं काय एका दिवसात झाली नाही, 15-15, 20-20 वर्ष अनधिकृत बांधकाम होतंय, त्याच्याकडं लक्ष द्यायला शासकीय यंत्रणेला वेळ नाही. पण ज्या नवीन राहिलेल्या रहिवाशांनी, हे रहिवाशी काही कोणी अदानी अंबानीची अवलाद नाही की त्यांनी प्रॉपर्टी म्हणून ते घेतलंय, तर ज्यांना नवी मुंबई, वाशी वगैरे परवडत नाही ते खारघरला, कामोठ्याला, पनवेलला येत आहेत. ज्यांना पनवेल परवडत नाही ते पलीकडं नैनाच्या क्षेत्रात जात आहेत. मुंबईमधले आपले झोपडी विकून, त्या ठिकाणचं असलेलं किडूक मिडूक विकून ही मंडळी या ठिकाणी अंगावर 20-20 वर्षाचं कर्ज घेऊन जेव्हा घर घेतात तेव्हा त्या घराला कारवाई करायला नैनाच्या माध्यमातून येत आहेत. आम्ही मंडळी सातत्यानं त्या ठिकाणी जाऊन विरोध करून नागरिकांच्या हिताचं रक्षण करण्याचा प्रयत्न करतोय, पण आमदार मात्र या प्रश्नावर नागरिकांच्या, लोकांच्या विरोधातली भूमिका चोखपणानं घेत आहेत. माझं या ठिकाणी स्पष्टपणानं म्हणणं आहे की नाकर्ता आमदार मिळाल्यामुळे जी सोन्याच्या मोलाची जमीन आहे नैना प्रकल्पग्रस्तांची, ती या ठिकाणी कवडी मोलापेक्षाही कमी किमतीनं त्यांच्या हातून हिसडून त्याच्यामध्ये शासन सिडको आणि दुसऱ्या बाजूला शासन करते 2 नंबरच्या माध्यमातून पैसे कमवायचं काम या ठिकाणी करतायत. आमदारांच्या स्वतःच्या कंपनीला यातली 1000-2000 कोटीची कामं आहेत. ह्या जमिनीवरल्या कामांपोटी ते पैसे कमवणार, पण शेतकरी मात्र देशोधडीला लागणार. हा सारा प्रकार संतापजनक आहे. शासनानं कितीही प्रयत्न केला तरी हा प्रयत्न आम्ही यशस्वी होऊ देणार नाही आणि शेतकऱ्यांच्या गावाच्या हिताचं, नव्यानं आलेल्या रहिवाशांच्या हिताचं रक्षण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. ही आमची नैना
दिवसांपूर्वी तिथे सिडकोमध्ये गेला होता, बातमी मीच दाखवली होती त्याच्यामुळे त्यावेळेला सिडकोचे जे नवनियुक्त चेअरमन आहेत संजय शिरसाट साहेब, त्यांना तुम्ही नैना प्रकल्पग्रस्ती समिती भेटली होती, त्यावेळेला नेमकं काय चर्चा झाली होती आणि त्याच्यानंतर लगेचच अशा पद्धतीचं आंदोलन?
शिरसाट साहेबांनी आम्हाला आश्वासन
अरे ठीक आहे, बरं चालेल.
ओके.
बस बस, सरळ बस, काय वांदा नाही.
साहेब साहेब नको साहेब.
मी काही दाखला जात नाहीये, बस या माझ्या मांडीवर बस.
नाही नाही, मांडीवर नंतर बसन, जिंकल्यावर तुम्ही
बोला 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 बोला, लाईव्ह चालू या या, बस बस.
बसणारच आहे, असू दे. हा, नवनिर्वाचित सिडकोचे अध्यक्ष यांना ज्या वेळेला आम्ही भेटायला गेलो, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की येत्या 5 तारखेला, म्हणजे आज, की तुम्हाला आम्ही जनता दरबार भरवून तुमच्या सगळ्यांच्या ज्या व्यथा असतील त्या आम्ही ऐकून घेऊ, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. पुढं सिडकोचं कारभार कसा चालतोय, ही सिडको ही सगळी मलिंदा खाण्याची कंपनी आहे. ही सिडको म्हणजे काय आहे, तर इथल्या स्थानिकांचं सगळं गोळा करून हे सरकारच्या ताब्यात द्यायचं, सरकार त्याला पाहिजे त्या पद्धतीने वाटत. जसं साहेब बोलले की अदानी अंबानीला उचलून, म्हणजे जो केंद्र शासन आहे तो त्याच्यामधून अधिकाऱ्यांना हाताशी धरून तो अदानी अंबानीला देणार. इथले आहे. आता मागच्या वेळेस 28 प्लॉट जे सिडकोचे होते ते 28 प्लॉट असे झाले की ते 40 करोड किंवा त्याच्या वरच्या किमतीचे होते आपल्या पनवेलमधले वेगवेगळे. ते पनवेलमध्ये असलेले 28 प्लॉट यांचा हे वितरण झालं की हे 40 करोडच्या वरचे प्लॉट घेणार कोण सिडकोचे, तर 10-12 बिल्डर, त्यांची एक बैठक झाली, त्याचे पुरावे नाही आहेत पण त्यांची एक बैठक झाली की 12 जण, मग तुम्हाला सिडकोची किंमत काय आहे, तर सिडकोची 40 करोड आहे आणि याची किंमत काय आहे प्लॉटची, बाजारभावाप्रमाणे 60 ते 70 करोड आहे. मग त्यांना काय केलं, या 12 जणांनी आपापसात ते 28 प्लॉट वाटून घेतले. त्याच्यामध्ये कोण कोण सामील होता, कोण कोण नव्हतं, MD होते नव्हते, हे सगळ्यांना माहिती आहे. पण असे सगळे गैरकारभार, सिडकोचा हे सगळ्यांची जमिनीचं एक लँड बँक बनवायची आणि त्या लँड बँक बनवल्यानंतर तिचा आपापल्या पद्धतीने इथले पुढारी असतील, इथलं प्रशासन असतील, हे सर्व मिळून त्याचं वाटप करून त्याचं आपापल्या यांना डिस्ट्रीब्यूट वाटे, जे चोरांचे वाटे असतील ते सगळे डिस्ट्रीब्यूट करून खायचं. अशी सिडको कशासाठी पाहिजे, कुणाला पाहिजे, का या सिडको? आज इलेक्शन आहे 1.5 महिन्यावर, तरीही सिडको पाहिजेच हे लोक बोलतात, कशासाठी पाहिजे? आणि इथले प्रशासन कुणाच्या ताब्यात नाही. आम्ही आमदार निवडून कशासाठी देतो की आमदार हे निवडून देण्यासाठी इथे येणारे प्राधिकरण असतील, इथे येणाऱ्या वेगवेगळ्या योजना असतील, ह्या आमच्यापर्यंत योग्य रीतीने पोचवण्यासाठी आमच्यावर असणारे आमची संपत्ती असेल, आपण साधन असेल, आमची प्रतिष्ठा असेल, आमचं सामाजिक व्यवस्था असेल, आमची संस्कृती असेल, ही सगळी जपण्याचं काम आमदारांचं आहे. आमच्या जमिनी, आमचं अस्तित्व, आमचा समाज इथं संपवण्याचं काम जर करत असेल तर आमच्या समाजाचे असून आमचं दुर्दैव आहे. आम्ही 3-3 वेळा त्याला मी स्वतः मत दिलेलं आहे, हे माझं दुर्दैव आहे, मी सगळ्यांच्या समोर मान्य करतोय.
बरं, एक तर आता आहे ना, म्हणजे इलेक्शन जवळ आलेलं आहे.
कोणाला मत दिलं पाहिजे?
नाही, ते अहो आता मी काय म्हणतो, ते बोल नाव घेतात ना आता इथे का सगळी येडी आहेत का?
जनतेला माहीत झाला पाहिजे.
नाव अजून काय महत्वाचं आहे तुम्हाला? ठीक आहे. एकतर खरं म्हणजे आता निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीत हे वातावरण खूप गरम झालेलं आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिडको असेल किंवा नैना असेल, या ज्या मेन संस्था आहेत ना, या कशासाठी आल्या होता याची पूर्व आता तपासणी करावी लागेल. कारण ही जी घरं आहेत ना इथे सर्वसामान्यांना घरं मिळावी म्हणूनच कदाचित नैना असेल किंवा सिडको आली असेल. आता ती आल्यानंतर एखादी जमीन जर समजा 100 रुपयात घेतली आणि तिचा मोबदला जर सिडकोसारख्या संस्था आता जर 5,000 घ्यायला लागले तर त्यांना किती पटीनं फायदा झाला त्याचा. म्हणजे ती नफेखोरी दिसायला लागली लोकांना आणि त्याच्यामुळं कुठेतरी लोकांचा उद्रेक होतो. आणि त्यातल्या त्यात अजून देखील त्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, मग ते सिडको संपादित जमिनीचे असो किंवा MIDC असो,
आपण जो विषय हाताळला, सिडको आली, सिडकोची उद्दिष्ट या सगळ्यापासून सिडको मैलो दूर गेली.
आता म्हणून हा सगळा संघर्ष चालू झालेला आहे.
गरिबांना घरं देण्यालाही आमचा विरोध नाही, पण जो 40% भूखंड बाळाराम पाटलाला देताय त्याच्या खाली बाळाराम पाटलाच्या बापानं बांधलेलं घर तुम्ही गणताय.
हो.
अशी अनेक उदाहरणं आहेत. हजारो घरं अशी आहेत की ज्या ठिकाणी 40% प्लॉट, आम्हाला 40% मान्य नाही, पण 40% प्लॉट ज्या ठिकाणी दर्शवताय तो प्लॉटच बाळाराम पाटलाच्या आजोबांनी किंवा वडिलांनी बांधलेल्या घरावर दिलेला आहे. हा किती बेशरमपणा असेल आपण विचार करा. आणि कारण सांगतात की ही सारी घरं बेकायदा आहेत. संपूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये असं कुठलं घर आहे की जे कायदेशीर परवानगी घेऊन बांधलेलं आहे, शोधावं मला नाही वाटत.
आणि झालं काय, त्यामध्ये सुद्धा ना एक गोष्टी आहे की सिडकोसारख्या संस्था आहे, शहरांच्या शिल्पकार असं जेव्हा म्हणत असतात, गावं बसवली, गावाला आर्किटेक्चर कधी दिलं आहे का? पंचायत समितीमध्ये तुम्ही काम केलेलं आहे तर गावातील लोक आहेत, त्यांना मुलं बालं होतील, त्यांना घरं बांधावी लागतील अशी पद्धत आहे. त्या ठिकाणी हे घर नियोजित असावं असा आर्किटेक्ट आजपर्यंत कुठल्या शासकीय संस्थेने किंवा गव्हर्नमेंटने दिलेला आहे का?
पण आपण देखील नव्या मुंबईचे प्रकल्पग्रस्त आहोत, तुम्हीही आहात, मीही आहे.
नाही दिलं ना.
70 साली सिडकोनं आपल्या गावांच्या जमिनी भूसंपादित केल्या 95 गावाच्या. परवा दिवशी DPRच्या विरोधात मी त्या ठिकाणी बसलो होतो. अभ्यास केल्यानंतर सिडकोच्या क्षेत्र DPRसाठी नव्या मुंबईनं घेतलाय. मी सांगितलं, बोला तुम्ही घेतलाय, पण तुम्ही जी गावं आहेत जी खारघर सेक्टरमध्ये येतात त्या ठिकाणी काही दर्शवत नाही. त्यांचा म्हणणं ते सिडकोकडं आहे. 70 साली सिडकोनं जमिनी घेतल्या, ह्या 95 गावांना अद्याप पावे तो सिडकोनं शून्य सुविधा दिलेल्या आहेत. ना सिडको देत, ना ADTP देत, शासन देत नाही. आपण कुठं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ही गावं समृद्ध बनवलेली होती. आता महापालिकेच्या
नाही, मला इथे विषय काय घ्यायचा होता की म्हणजे गावांमध्ये गावातील घरं नियोजित असावी यासाठी एखादी म्हणजे जसं शहरांचे नियोजनकार असतात तसे प्लॅनिंग अथॉरिटी नाही ना, आणि त्यामुळे गावं विस्कळीत झाली.
माझा बोलण्याचा उद्देश तोच आहे की ADTP ही त्यासाठी असते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये.
पण ग्रामीण भागातली 99.99 घरं ही ADTPची परवानगी न घेता आपला एक रिवाज आहे, ग्रामपंचायतीचं स्वतःच्या जमिनीवर घर बांधायचं, ग्रामपंचायतीत जाऊन असेसमेंटला नोंद करायची, टॅक्स भरायचं, पाण्याचं कनेक्शन घ्यायचं, लाईट बिल मीटर घ्यायचा, आपल्या दृष्टीनं ते घर अधिकृत आणि ते 100% बरोबर आहे.
99% घरं स्वतःच्या जमिनीवर अधिकृत आहे.
पण शासन आत्ता आपल्याला सांगतोय की ही घरं अनाधिकृत आहेत.
आता ते सांगते ते चुकीचं आहे तुमचं, अनधिकृत आहेत.
आता आमच्या आजोबांनी जे बांधलं, आमच्या स्वतःच्या जमिनीवर बांधलं, त्याला तुम्ही आता नातवाला सांगाल हे अनाधिकृत आहे म्हणून त्या घरावर आम्ही तुम्हाला 40%चा प्लॉट देतो, याच्यापेक्षा नादानपणाचं दुसरी भूमिका असू शकत नाही. आणि दुर्दैवानं या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी, या ठिकाणचे मंत्री महोदय जे जनतेनं निवडलेले आहेत तेही भूमिका घेत आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेतली तर एक वेळ आपण समजू शकतो, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांना हे असंच झालं पाहिजे म्हणून लोकप्रतिनिधी सांगतायत, हे अतिशय दुर्दैवी आहे. आज महाराष्ट्रामध्ये 2-3 महिन्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार बसेल अशी लक्षणं आहेत. मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, माझ्यासारखा कार्यकर्ता मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा कुणीही होईल, नगरविकास मंत्री कुणीही होईल, पण हा जो जनतेवर बुलडोझर लावलेला आहे तो हटवण्याच्या दृष्टीनं टोकाचे प्रयत्न करून ते यशस्वी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं जाहीरपणा किंवा आमच्या जाहीरनाम्याचाही तो भाग असेल असं या ठिकाणी नमूद करायला मागतो.
तर माजी आमदार बाळाराम पाटील साहेब, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, त्याच्यामध्ये आमचे सुदामदादा पाटील असे ही सगळी मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळं आता हे वातावरण अधिकच गरम होत चाललेलं आहे असं म्हणायला लागतील. आज माजी आमदार बाळाराम पाटील साहेब सध्या जास्तच ॲक्टिव्ह मोडवर आहेत का असं देखील म्हणावं लागेल, कारण नुकतीच.
कायम सध्या नाही. माझ्या या सगळ्या चळवळीचा किंवा भूमिकेचा निवडणुकीशी कुठलाही संबंध नाही. प्रकल्पग्रस्त हा माझ्या दृष्टीनं प्रकल्पग्रस्त असतो, तो भाजपचा नसतो, तो शेका पक्षाचा नसतो, तो काँग्रेसचा नसतो, तो राष्ट्रवादीचा नसतो, तो आणखी कुठल्या पक्षाचा नसतो. तर प्रकल्पग्रस्त म्हणून मी गेले अनेक वर्ष हे काम करतोय. अनेक उदाहरणं आपल्याला दिसतील की प्रशांत ठाकूरांचं पोलिंग एजंट म्हणून काम करणाऱ्या लोकांची घरं वाचवण्यासाठी बाळाराम पाटील वर्षानुवर्ष आलेले आहेत. 2013 सालापासून नैनाच्या विरोधात शेतकरी कामगार पक्षानं नैना संघर्ष समिती स्थापन केली. गेले 5 वर्ष आम्ही मंडळी महाविकास आघाडी म्हणून या लढ्यामध्ये आहोत. त्याच्यामुळे निवडणूक कधी आहे किंवा कधी येईल त्याच्यापेक्षा महाविकास आघाडीची बाळाराम पाटलाची भूमिका फर्म आहे. खरं तर निवडणुकीच्या दृष्टीनं आम्ही मंडळींनी लोकात जावं, लोकांसमोर प्रचार करावा, पण त्या निवडणुकीपेक्षा किंवा प्रचारापेक्षा माझ्या दृष्टीनं जनतेचे प्रश्न महत्त्वाचे आहेत म्हणून मी या ठिकाणी.
बरं, खरं म्हणजे खूप आरोप केलेले आहेत आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावर त्यांनी, आणि मला असं वाटतं की आमदार प्रशांत ठाकूर यांनी देखील या आरोपांनी उत्तरं देणं आता गरजेचं आहे, जर निवडणुका जवळ असतील तर.
नाही, वास्तव आहे.
तर त्यासाठी त्यांनी उत्तरं द्यायची आवश्यकता आहे आणि मग तेव्हाच या सगळ्याचा नक्की वस्तुस्थिती काय लोकांना समजेल. किती झालं तरी प्रकल्पग्रस्तांवर आज देखील अन्याय होतो, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामध्ये सिडकोचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, नैनाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, MIDCमध्ये जागा संपादित केल्यानंतर अजून देखील प्रश्न प्रलंबित आहेत, ही मात्र वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामध्ये शासनाने नफेखोरीची भूमिका न घेता समाजाची किंवा इथल्या प्रकल्पग्रस्तांची भूमिका घेतली पाहिजे असं ज्या ठिकाणी वाटतं. परंतु दुर्दैवानं प्रकल्पग्रस्तांची संख्या ही जर कमी आहे म्हणून जर त्यांच्याकडे जर दुर्लक्ष होत असेल तर ती देखील एक शोकांतिका आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.